नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या अगोदरचे कथेचे भाग आपण पाहिलेच असतील. जर आपण सध्या आपण आपल्या चॅनलवर ज्योतीचे लाडू ही कथा ऐकत आहात. हे ज्योतीचे लाडू या कथेची मालिका आपल्या चॅनलवर गेल्या 4-5 दिवसापासून चालू आहे, तेव्हापासून आपण पाहत आहात आणि या कथेच्या मालिकेला मला आपणाकडून भरभरून प्रतिसाद मिळून येत आहे असं दिसून येत आहे. मित्रांनो, आपले मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण आपण मला जे प्रेम दिले त्या प्रेमानं मी भारावून गेलो आहे. आता मी तुमचा जास्त वेळ न घालवता आता आजच्या भागाला थेट सुरुवात करत आहे. मग घडलं असं की मी ज्योतीकडे जाऊन त्या दिवशी तिची ठुकाई केलो होतो. हे तर कथेच्या अगोदरच्या भागामध्ये ऐकलं असेल. आता तुम्हाला मी सांगितलं होतं, माझा एक मित्र मेडिकलवाला होता. त्या मेडिकलवाल्या मित्राकडून मी झोपेच्या गोळ्याची व्यवस्था केली होती. मी माझ्या मेडिकलवाल्या मित्राकडून दुपारी झोपेच्या गोळ्या प्राप्त केल्या होत्या. त्या झोपेच्या गोळ्यापैकी 2 गोळ्या मी ज्योतीकडे दिल्या आणि ज्योतीला सांगितलं, ह्या 2 गोळ्या तू एक काकांना व एक काकूंना, म्हणजे तुझ्या मामाला आणि मामीला एक एक गोळी तू कशी पण करून त्यांना खाऊ घालायला पाहिजेस. जर संध्याकाळच्या जेवणात तू ह्या गोळ्या जर त्यांना वापर केलीस तर अख्खी रात्रभर ते उठणारच नाहीत. मग संपूर्ण रात्र आपल्या पूर्णपणे मोकळीक असेल. तीसुद्धा या गोष्टीला खूप हपापलेली होती. मला पूर्ण खात्री होती ज्योती या गोष्टीमध्ये खूप माहीर होती. ती काही करून तिच्या मामा मामींना ती गोळी खाऊ घालणार होती आणि एकदा तिने गोळी खाऊ घातली की आमच्या दोघांना पण संपूर्णपणे रान मोकळं होणार होतं. मग त्या दिवशी ठरल्याप्रमाणे ज्योतीनं तिच्या मामाला आणि मामीला जेवणाच्या माध्यमातून तिनं दोघांना पण त्या झोपेच्या गोळ्या खाऊ घातली होती. रात्री साधारणपणे 7 वाजल्यापासून माझं मन बेचैन झालं होतं. काय होईल, माझ्या मनाची धडधड वाढली होती. काय होईल, प्रॉब्लेम होईल का, काही अडचण येईल का, असं मला बरंच काही काही वाटत होतं. परंतु का मी कितीही विचार केला आणि माझ्या मनाची किती धडधड जरी झाली तरी माझा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होणार नव्हता. जे काही करायचं आहे ते आता ज्योतीच्या हातामध्ये होतं. ती किती बेमालूमपणे मामा मामींना गोळी खाऊ घालते यावर सर्व काही डिपेंड होतं. जर तिने व्यवस्थितपणे त्या गोळ्या खाऊ घातल्या तर आमचा कार्यक्रम एकदम सुरळीत पार पडणार होता. आमच्या कार्यक्रमामध्ये बाधा येणारच नव्हती. परंतु मित्रांनो, माझ्या मनामध्ये भीतीसुद्धा येत होती, कारण त्यांनी जर ते अन्न खाल्लंच नाही किंवा त्यांचा असर त्याला झालाच नाही, त्यांना जर डोस जास्त लागणार असेल तर काय करावे, असा वेगवेगळ्या प्रकारचे माझ्या मनामध्ये विचार येतच होते. परंतु आता घाबरून तर चालणारच नव्हते. मी माझ्या मेडिकलवाल्या मित्रांना वारंवार विचारलं होतं, या गोळीचा असर किती वेळ राहतो आणि तुझ्याच्यानं जेवढी शक्य आहे तेवढी स्ट्रॉंग गोळी दे, कारण त्यांची जर झोपमध्येच झोपमोड झाली आणि ते उठले तर मग मात्र आमची झोपमोड आणि आमचा खेळखंडोबा व्हायला वेळ लागणार नव्हती. हे सुद्धा तितकंच तथ्य होतं. मित्रांनो, मग रात्री 10 वाजता मला ज्योतीचा कॉल आला. ज्योतीने मला सांगितलं तिचे मामा आणि मामी रात्री 9 वाजता जेवण केल्याबरोबर काही वेळानंतर खूड झाले आहेत.
मग आता सर्व काही माझ्या हातात होतं. मग रात्री घरी मी सांगितलं, मी अशोककडे जात आहे. माझ्या आईनं मला काहीच बोलली नाही. मला आई विचारली, अशोककडे काय आहे? तसं मी तिला म्हणालो, अगं मी आणि अशोक आज किशोरच्या शेताकडे जाणार आहोत. संध्याकाळी पार्टी आहे आणि खूप उशीर होणार आहे, त्यामुळे त्याच्या खळ्यावर जागलीसाठी आम्ही जात आहोत, थोडा वेळ लागेल. मग मी तिकडे झोपणार आहे. तसं आई मला म्हणाली, संध्याकाळच्या वेळेला रात्रीच्या इचुकाट्याची भीती असते, त्यामुळे तुम्ही थोडंसं सांभाळून राहावा, तू जाऊ शकतोस. मग मी रात्री जेवण तर अगोदरच केलं होतं. मग मी उठलो आणि निघालो. मी जेव्हा घराच्या बाहेर निघालो तेव्हा माझी काकू दर्जात उभी होती. आज मला खूप आग लागली आहे, प्लीज माझी आज आग विझवून दे ना. जेव्हा काकू मला म्हणाली, मला खूप आग लागली आहे, प्लीज आज माझी आग विझवून जा ना, तसं मी तिला म्हणालो, काकू तुमची आग मी उद्या विझवेन. तशी ती मला म्हणाली, चावट कुठं जात आहे सांग ना खरं खरं. तसं मी म्हणालो, काकू मी अशोकच्या घरी जात आहे, अशोकच्या घरून मी किशोरच्या शेताकडे जाणार आहे. तेव्हा ती म्हणाली, तिकडे काही खेळ आहे का आज? तसं मी हसू लागलो. तेव्हा काकू मला म्हणाली, जा जा बिंदास जा, तुझं जर नवीन मालासोबत जर सेटिंग झाली असेल तर माझी आग तू उद्या दुपारी विझवू शकतोस. मी ठीक आहे असं म्हणून निघालो. काकूला माहीत होतं मी आता रात्री खेळ केल्याशिवाय राहणार नाही. मग मला घरातून कोणाची काही अडचण नव्हती. माझ्या सर्व गोष्टी काकूला तर माहीतच होत्या. त्यामुळं काकू मला म्हणाली, जर काही प्रॉब्लेम आलास तर मी आहेच सांभाळून घ्यायला. मी म्हणालो, ठीक आहे काकू, धन्यवाद, तू आहेस म्हणून माझं सर्व काही व्यवस्थित चालतंय. मग मी तिला म्हणालो, मी उद्या तुला शांत करेन. मग तिनं एक मला स्मित हास्य दिलं, माझ्या गालावर तिने एक चुंबन अंकित केलं आणि मला म्हणाली, जा आता खुशाल, तुला तुझ्या कार्यामध्ये नक्की यश मिळणार आहे. तसे मी म्हणालो, धन्यवाद काकू. आणि मी तिथून थेट ज्योतीच्या घराकडे निघालो. ज्योतीचे मामा मामी एकदम ढाराढूर झोपी गेले होते. मग मी तिच्या घरात थेट घुसलो. घरात घुसल्यानंतर मी हळूवारपणे अगोदर सर्व घराचा अंदाज घेतला. ज्योती दरवाजात उभी होती, तिने दरवाजा उघडाच ठेवला होता. मी हळूवारपणे ज्योतीला विचारलं, झोपले का दोघे? तसं ज्योती मला म्हणाली, ते दोघे झोपले आहेत म्हणून तर मी तुला बोलवलं ना. मग मी म्हणालो, आज तू मला कॉल करायला खूप उशीर केलास. तशी ती मला म्हणाली, अरे त्यांनी गोळी खाल्ल्या खाल्ल्या लगेच कशी झोपी जातील, थोडा वेळ तर वाट पाहावी लागेल ना. 9 वाजता जेवण झालं होतं, त्यामुळं थोडासा वेळ लागला त्यांना. आणि पडल्या पडल्या अंथरुणावर काय माणूस लगेच झोपी जात नाही, 10-15 मिनिट तर लागतील. तुझी गोळी तशी बघितलं तर खूपच पॉवरफुल आहे, कारण तुझी गोळी खाल्ल्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये त्या दोघांचा डोळा लागला आहे. मी दोघांना हलवून बघितलं, परंतु ते जागी होत नाहीत, ते बिनधास्तपणे झोपेमध्ये आहेत. मी जेव्हा ज्योतीजवळ पोहोचलो तेव्हा मी पाहिलं, ज्योतीनं तिच्या अंगावर एकदम झिरळ नाईटी घातली होती. एकदम पातळ आणि झिरळ असल्यामुळे तिचं संपूर्ण आतलं अंगाचं दर्शन मला होत होतं. तिचं संपूर्ण मोठे मोठे गोळे माझ्या नजरेसमोर आता यायला लागले होते. तिनं आतून काहीच घातलं नव्हतं.
त्यामुळं तिची ती फटसुद्धा, गुलाबी फट माझ्या एकदम डोळ्याच्या समोर उघडी नाचत होती. मग मी हळूवारपणे माझा हात तिच्या कमरेला लावला आणि तिला मी माझ्या मिठीत घेतलं. तशी ती मला म्हणाली, अरे एवढी काय गडबड आहे, जरा तरी दम खा ना. तसं मी म्हणालो, राणी आता दम धरत नाही गं, किती वेळापासून मी वाट बघतोय, याला तुझं बीळ पाहिजे. तशी ती म्हणाली, अरे संपूर्ण रात्रभर तर आपलीच आहे ना, तू मला संपूर्ण रात्रभर ठोकून काढणार आहेस आणि मी सुद्धा खूप उतावळी झाली आहे, परंतु थोडंसं थांब, कमीत कमी दरवाजा तरी लावू दे ना. तसं मी म्हणालो, राहू दे दरवाजा उघडा, कोण येणार आहे. तशी ती हसू लागली आणि मला म्हणाली, शेजारची पाजारचे दोन चार पोरं माझ्यावर चढवायचा विचार आहे का काय? तसं मी म्हणालो, अगं तू फक्त माझी एकट्याची आहेस आणि तुला सर्वांसोबत तुला वाटून मी काही तुझा खिचडा करणार आहे का? प्रसाद आहेस का तू सर्वत्र वाटायला? तशी ती मला म्हणाली, thanks, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे, तू जो काही निर्णय घेशील तो निर्णय मला मान्य असेल आणि तू माझ्याबद्दल कुठलाच निर्णय चुकीचा घेणार नाहीस हे सुद्धा मला माहीत आहे. मग मी म्हणालो, हो ठीक आहे. मग मी बोलत असतानाच तिनं घराचा दरवाजा बंद केला आणि परत एकदा तिनं तिच्या मामा मामीच्या अंगावरील चादर जोरात ओढली. तसं दोघांच्या शरीराची काहीच हालचाल झाली नाही. आम्ही आतापर्यंत मामा मामीच्या जवळच होतो. मग तिनं ती चादर परत त्यांच्या अंगावर टाकली आणि मला म्हणाली, झोपले ते दोघे, चल माझ्या बेडरूममध्ये. मग मी तिच्या बेडरूममध्ये तिला उचलून घेतलं आणि तिला घेऊन निघालो. जात असतानाच मी तिला डवचत होतो, माझे माझे ओठ तिच्या शरीराच्या काही अंगावर लावत होतो. तशी ती हसू लागली व मला म्हणाली, राजेश मला गुदगुल्या होत आहेत, मी खाली पडन ना? तसं मी म्हणालो, पडणार नाहीस का राणी, तू कशी काय खाली पडणार, पडणार नाहीस, मी आहे ना. मग ज्योतीसोबत मस्ती करत करत मी तिला थेट तिच्या बेडरूमपर्यंत घेऊन आलो. बेडरूममध्ये आल्याबरोबर मी तिला ती पलंगावर टाकली. पलंगावर ती बसली होती. मग हळूवारपणे मी तिच्या नाईटीला हात लावला. तिचा गाऊन हळूवारपणे मी आता बाहेर काढू लागलो. जसं जसं मी तिची नाईटी वर करत होतो तसं तसं तिचं ते मादक आणि गोरपान शरीर माझ्या नजरेसमोर येऊ लागलं होतं. तिला पायापासून मी निहाळत होतो. हळूहळू मी तिची संपूर्ण नाईटी आता तिच्या गोळ्यांपर्यंत वर आणली. तिचं मोठं लट घमेलं माझ्या नजरेस पडू लागलं होतं. मग तिचे गोळे हळूहळू त्या नाईटीच्या बाहेर येऊ लागले. एकदम हळूवारपणे, जसे की एखाद्या चित्रपटाचं चलचित्र चालावं तशा प्रकारात मी कार्यक्रम करत होतो. मग हळूवारपणे मी तिची संपूर्ण नाईटी बाजूला काढली आणि तिथेच पलंगावर बाजूला भिरकावली. तशी ती हसू लागली. तिचं संपूर्ण उघडं शरीर ती हाताच्या साह्यानं तिचे गोळे झाकू लागली. तिचं संपूर्ण उघडं शरीर माझ्या नजरेसमोर येत होतं. मला तिच्या शरीराकडं पाहतच राहावं असं वाटत होतं. तिच्या खोलीमध्ये 40 वॅटची मोठी ट्यूबलाईट लावलेली होती. तिच्या त्या दुधाळ प्रकाशामध्ये मला तिचं ते दुधाळ गोरपान शरीर एकदम हवं हवंसं वाटू लागलं होतं. मी एकदम आधाशासारखं तिच्या शरीरावर तुटून पडलो. तिला तिच्या शरीराच्या कोणत्याही अंगावर, कुठल्याही जे माझ्या हातात पडल त्या अंगाला मी चुरगळू लागलो, कुस्करू लागलो, दाबू लागलो. एकदम मस्तपणे तिला मी चावू लागलो. तशी ती मला म्हणाली, अरे जनावरासारखं का करतोयस, हळूहळू कर ना, सर्व काही तुझंच आहे. तसं मी तिला म्हणालो, हो ना ज्योती, सर्व काही माझंच आहे आणि मला जसं पाहिजे तसं तू मनसोक्त घेऊ दे, तू काहीच बोलू नकोस, तुझ्या तोंडातून एक शब्दसुद्धा मला ऐकायचं नाही, मला आज तुला खूप खूप घासायचं आहे, खूप रगडायचं आहे. तशी ती मला म्हणाली, तुला जे पाहिजे ते पाहिजे ना ते कर, मी तुला काहीच नको म्हणणार नाही, कारण आजची संपूर्ण रात्र आजची मिलनची रात्र आहे.
मग मी तिला म्हणालो, हो ना ज्योती, बरोबर आहे. मग मी तिला आणखीन जोरजोरक्यात दाबू लागलो, जोरजोरक्यात घासू लागलो. मित्रांनो, माझ्या शरीराचं घर्षण तिच्या शरीरावर होत होतं. मग मी तिला घट्ट माझ्याजवळ ओढली. माझ्याजवळ ओढून मी तिला एकदम माझ्या बाहुपाशामध्ये कैद केलं. जसं मी तिला माझ्या शरीरासोबत जास्त चिटकावू लागलो, जास्त दाबू लागलो, माझ्या घट्ट मिठीत घेऊ लागलो, तसं ती माझ्याजवळ आली आणि तिनं तिच्या हाताच्या साह्यानं माझ्या शरीराची बटन, माझ्या शर्टाची बटन तिनं काढायला सुरुवात केली. माझ्या शर्टाची बटन काढून तिने माझ्या शरीराची हळूवारपणे मालिश करायला सुरुवात केली. माझ्या शरीरावरून हळूवारपणे ती आता स्वतःचा हात फिरू लागली. तिचे मुलायम बोटं माझ्या शरीरावर एक वेगळीच जादू करत होते. जसं तिचा हात माझ्या पोटावरून फिरू लागला, माझ्या पाठीकडे जाऊ लागला, माझ्या छातीकडे तिचा हात जसा लागू लागला तसा खाली फणकाऱ्या मारू लागलं, ते उड्या मारू लागलं होतं. त्यात एकदम संवेदना निर्माण होऊ लागली होती. होता त्याला फट पाहिजे होती. तो आता वर तोंड करून सलामी देऊ लागला. तशी ज्योती त्याला म्हणाली, अरे बाबा, तू तरी दम धर, राजेशला तर दमच नाही, तुला पण दम नाही का? तसं मी म्हणालो, आहे कोणाचा मग तो, माझ्यासारखाच असणार ना उतावळी, त्याला लगेच पाहिजे असते. तशी ती मला म्हणाली, अगोदर मला गरम तरी कर. तसं मी तिला म्हणालो, तू खूपच हॉट आहेस ना, तुला परत गरम करायची काय गरज आहे? आपण समज हॉटेलमध्ये गेलो आणि चहा ऑर्डर केला तर तो चहा गरमच आणून देणार आहे ना, तो गरम चहा आपण परत गरम करायला कशाला लावतो? मग ती म्हणाली, मग काय लगेच तोंडाला लावतोस का, थोडंसं फुकर तरी मारणार आहे त्यावर. मग मी तिच्या गोळ्यांना हातात घेऊन कुस्करू लागलो, माझ्या तोंडानं त्यांना चोखू लागलो, माझी जीभ तिच्या गोळ्यावरून मी फिरू लागलो. तशी ती म्हणाली, वाह, तू खूप छान आहेस रे, तुला सर्व गोष्टी कळतात. तसे मी तिला म्हणालो, तुझ्यासारख्या 56 रगडल्यात आतापर्यंत, परंतु तुझी बरोबरी कोणीच करू शकलं नाही. मग ती हसू लागली आणि मला म्हणाली, तू इतका मादक आहेस ना, तुझ्या माझ्यासारख्या 56 काय 156 रगडला असशील, तरीसुद्धा तुझ्यामध्ये जी आग आहे ना, ती आग एकदम कायम अशीच राहणार आहे, कारण तू खूपच मस्त आणि मस्तवाला आहेस. मग मी हसू लागलो. मी तिच्या ओठावर माझे ओठ टेकवले आणि अगदी हळूहळू मी तिच्या ओठांना चावायला सुरुवात केली. मी जसं तिच्या ओठांना चावू लागलो तशी ती मदमस्त होऊ लागली. ती आणखीन कामुक आवाज तिच्या तोंडातून बाहेर काढू लागली. तिच्या तोंडातून आता मादक सुस्कारी बाहेर यायला लागले होते. मग मी ऐकलो. मित्रांनो, माझी त्यावेळा काय हाल असेल ही गोष्ट तुम्ही इमॅजिन करू शकता. ज्योती एकदम मदमस्त झाली होती. मग मी तिला पलंगावर बसवलं आणि तिच्या दोन्ही तंगड्या फाकवल्या. तिच्या दोन तंगड्या फाकवल्यास ती एकदम भिडू लागली आणि मला म्हणाली, राजेश प्लीज लवकर लवकर कर ना. तसं मी म्हणालो, अगं राणी, रात्र तर संपूर्ण आपलीच आहे, तूच म्हणतेस ना थोडं दमानं घे, आणि आता काय गडबड करतेस? तिला दम धरवत नव्हता, ती खूपच तापली होती, तिच्या संपूर्ण शरीरामध्ये आग लागली होती. मग तिनं स्वतःचं एक बोट स्वतःच्या फटीमध्ये घातलं आणि आत बाहेर करू लागली. मला म्हणाली, तुला तरसवायला खूप मजा येते ना, ठीक आहे तू तरसव मला, परंतु मी पण काही मागे पडणाऱ्यापैकी नाही. मग मी तिच्या फटीवर माझा दांडा ठेवला आणि पाठीमागून एक जोरदार दणका मी तिला दिला. जसा मी तिला जोरदार दणका दिला तसं आऊच असा आवाज तिच्या तोंडाने काढला आणि तिने तिचे डोळे बंद केले.
मग मी पलंगाच्या बाजूला खाली थांबून तिचे पाय फाकून तिला मस्त माझ्या आवडीच्या स्टाईलमध्ये, म्हणजे खाली थांबून तिचे पाय फाकून तिला वनव करून बसवलं आणि मी मस्तकपणे गावरान दणके देऊ लागलो. माझे गावरान दणके तिला आता जास्तच आवडायला लागले होते. ती विव्हळू लागली आणि ठोक जोरात, आणखीन जोरात, आणखीन जोरात असं ती मला म्हणू लागली. मी तिला आणखीन जोशमध्ये ठोकू लागलो. मित्रांनो, मी जेवढा ताकदवर होतो तेवढी ती निश्चितच नव्हती. जरी ती एकदम मदमस्त ललना असली तरी मी एक सांड होतो. माझ्या होलात जाऊन आतमधली मजा घेत होतं. मला एकदम मस्त फिलिंग येत होती. हा माझ्या आवडीचा खेळ होता. मग मी काही वेळा अशाच पोझिशनमध्ये तिला गावरान दणके दिले. त्यानंतर ती मला म्हणाली, मला थोडीशी त्रास होतोय, थोडं थांबतोस का? तसं मी तिला म्हणालो, काय झालं, काय त्रास होतोय? तसं ती मला म्हणाली, माझ्या पोटात दुखते. कशामुळे दुखते तुझ्या पोटामध्ये, असा मी तिला प्रश्न केला असता ती मला म्हणाली, अरे तुझं एवढं मोठं फटीमध्ये जातंय आणि तू असले मोठे जोरजोरक्यात गावरान दणके देतोस, मग त्रास नाही का होणार? तसं मी म्हणालो, ज्योती तूच तर मला म्हणालीस ना गं, जोरजोरक्यात ठोक मला, जोरात दणके दे, जोरात दणके दे. मग ती मला म्हणाली, मग काय माझा जीवच घेतोस का? जोरात दणके दे म्हणजे तू संपूर्ण ताकद लावून दणके देत आहेस. असे दणके मी आत्तापर्यंत कधीच कुणाकडून घेतले नाहीत. मित्रांनो, मी तिला म्हणालो, माझे दणके खरोखरच तुला आवडले का? ती मला म्हणाली, हो, तू खूप भारी स्टाईलमध्ये दणके देत असतोस. अशा प्रकारची मदमस्त चर्चा करत करत मी तिला जवळजवळ 40 मिनिटे ठोकून काढलं. त्यानंतर तिच्या पोटात दुखत आहे म्हणल्यामुळं मी तिला थोडंसं पॉज दिला, थोडंसं आराम कर, त्यानंतर आपण पुढचा कार्यक्रम करू असं ठरवलं. आणि मी तिच्या शरीरावर पडलो होतो, परंतु तिने मला ढकलून खाली दिलं आणि मला म्हणाली, माझ्या पोटात दुखतंय, इथं मला त्रास होतोय आणि तू माझ्या उरावर बसायचा प्रयत्न करतोयस. मग मी तिला माझ्या शरीरावर ओढून घेऊ लागलो. तशी ती मला म्हणाली, मला शांतपणे खाली पडू दे, थोडा वेळ शांत राहा, त्यानंतर पुढचा कार्यक्रम आपण करू. ठीक आहे असं म्हणून मी तिला पुढचा कार्यक्रम आता तर करणारच होतो, थोडासा वेळ विश्रांती घ्यावी असा विचार करून मी थोडंसं थांबलो. मित्रांनो, त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरू नका. लवकरच सादर होणार आहे ज्योतीचे लाडू भाग 6. धन्यवाद मित्रांनो, आपण मला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे.